हा.
आता निवडणूक लागली, माहिती का तुम्हाला?
हा.
कोल्हेंच्या विरोधात आढळराव पाटील आहेत.
हा.
काय वाटतं तुम्हाला?
बरं वाटत आहे.
हा, काय कोण निवडून येईल?
आता ते कधी सांगू?
आपण वातावरण काय सांगतंय, कोल्हेंच्या बाजूने की आढळराव पाटलांच्या?
कोल्हे, कोल्हे.
कोल्हे का बरं कोल्हे?
बरं आहे, तो काम करतो.
आढळराव पाटील?
आता पाटील जाता एकदा निवडून तर परत परत तोंडे नाही दिसत.
मग कोल्हे या ठिकाणी येऊन गेलेत का?
लय वेळा.
लय वेळा. मग कोल्हेंना मतदान?
कोल्हेला.
बाबा नमस्कार.
ते म्हणतात तेच बरोबर.
कोल्हे की आढळराव?
कोल्हे, कोल्हे. आढळराव इकडे फिरलेच नाही आमच्या कधी.
पण ते तर तुमचं गाव कोणतं? तुमचं गाव कोणतं?
एकच गाव आमचं, गोय बुद्रुक.
कोणतं?
गोय बुद्रुक.
गोय बुद्रुक. इथून किती किलोमीटर आहे?
हे काय 1 किलोमीटर.
1 किलोमीटर.
तुम्ही जाऊन आल तिथून.
म्हणजे आंबेगाव तालुक्यातलेच आहे का?
आंबेगाव तालुक्यात.
पण आढळराव पाटील तर आंबेगाव तालुक्याचे आहेत.
हा, मग आहेत ना, मग काय करतात? त्यांना काय कापायचं का?
मग तुम्ही कोल्हेंच्या कामकीर
आम्हाला, मी तर नोटाला तर मतदान करणार आहे.
आता तर कोल्हे बोलले तुम्ही.
दोघेही लायकीचे नाहीत. मी तेच मतदान माझं, दोघांनाही मत देणार नाही.
का बरं? आता संसदेत आवाज
दोघेही आवाज उठवला त्यांचा परिसरात त्यांच्या. आमच्या डिंभे धरणाचं पाणी कुठं गेलं? खालच्या भागात गेलं. आम्हाला प्यायला पाणी आहे का? मग काय केलं शरद पवारांनी, काय केलं कोल्ह्यांनी, काय केलं आढळरावनी? ह्या डिंभा 22 गावं उठवली. 22 गावच्या लोकांना पाणी कुठं गेलं? नगरला, मंचरला, तिकडे खेडला. आमच्या इकडे पियाला पाणी नाही. यांना काय करायचं आम्ही? ऐकता ना तुम्ही? घे बरं लिहून, लिहून घ्या पाहिजे अजून.
नाही, नाही, आता सगळं रेकॉर्ड झालेलं आहे.
हा.
आढळराव 15 वर्ष होते.
काहीच केलं नाही.
आणि वळसे पाटलांतर खूप लोक मानणारे.
वळसे पाटलांना 25 वर्ष आम्ही निवडून दिलंय आणि त्याच्या आधी त्यांच्या वडिलांना, तरी आम्हाला प्यायला पाणी नाही. एक धरणाचा पाया फोदला शरद पवारांनी, तेव्हा मी होतो इथे. त्या धरणाचा पाया फोदला शरद पवारांनी, 22 गावं बुडवली. शरद पवार तेव्हापासून आले नव्हते, आता आत्ता आले होते यावर्षी 2 महिन्यापूर्वी.
ठीक आहे आता.
मग काय आम्हाला पाणी तरी प्यायला तरी दिलं का ह्यांनी?
हे अशीच परिस्थिती का वरपर्यंत?
हा.
मग काय एवढा वळसेंचा गवगवा केला जातो?
वळशाचं काय नाही, येडीत लोक ते. वळशाला गवगवा करणारे असे दुसरे थोडे ते त्यांचे मागं पुढे धावतात, नाही तर काहीच उपयोग नाही.
म्हणजे काही लोक हाताशी धरली जातात असं तुमचं?
तेवढेच.
बर, तेवढेच आहे. आता काय होईल परिस्थिती? आता नोटा दाबणं म्हणजे काय?
कोणालाच नाही.
नाही ना.
कोणालाच नाही. माझं मत वैयक्तिक सांगतो मी, कोणालाच मतदान नाही करायचं.
तुम्ही तर बोललात काय कोल्हे, ते बोलले कोल्हे, कोल्हे बरोबर आहेत.
ते म्हणतात त्यांचं म्हणणं बरोबर आहे, माझं मत कोणालाच नाही.
कोल्हे हे गरीब घराण्यातले आहेत.
असू द्या ना, काय गरीब आणि श्रीमंताचं काय आम्हाला गरज आहे?
कोण गरीब कोण श्रीमंत यापेक्षा आमच्या गरजा कोण पूर्ण करीन. धरण उशाशी आणि कोरड घशाशी असं आपण जे म्हणतो तशी अवस्था खरं तर बाबांची आहे. म्हणजे ज्या डिंभे धरणाच्या पाया खोदण्यापासून बाबा उपस्थित या ठिकाणी आहेत, परंतु धरणापाशी असताना सुद्धा पाणी मिळत नाही. अनेक मंत्री, अनेक खासदार या भागात झाले, परंतु पाण्याचा प्रश्न कोणी सोडू शकला नाही. म्हणून हे दोन्ही खासदार नको, नोटा आम्हाला बरं पडेल, अशी बाबांची सविस्तर भावना आपण जाणून घेतली.